रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तारखेचं उद्याचं राज्यव्यापी साखळी उपोषण 15 दिवसासाठी पुढे ढकललंय. राहिलेल्या दोन मागण्या 15 दिवसाच्या आत त्याची अंमलबजावणी करा आणि गॅजेटियर तिन्ही 8 दिवसाच्या आत लागू करा आणि शिंदे समितीला आता उद्यापासून पळवायला लावा.
आपला संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्याबाबत काल बैठक झालेली आहे. अजित पवार, सुनील तटकरे हे सगळे उपस्थित होते. धनंजय मुंडे सुद्धा बैठकीला उपस्थित होते आणि धनंजय मुंडे समोरच अजित पवारांनी संतोष देशमुख प्रकरणाबाबत अशी भूमिका घेतली, जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या बाबतीत ठोस पुरावे मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई.
अरे मला एक अजितदादांची एक गोष्ट कळत नाही, सरकारची कळत नाही, मुख्यमंत्र्यांची एक गोष्ट कळत नाही. एवढा वास सुटलाय रे, रोज एक प्रकरण निघत, इतका वास सुटलाय, तुम्हाला दिसतच नाही का ते? अरे त्या मुंडे नावाचा इतका वास सुटलाय त्या धनंजय मुंडेचा, रोज एक प्रकरण निघतंय, रोज एक प्रकरण, रोज आहे डेली. काय पाहिजे तुम्हाला आणखी? याच्यापेक्षा पाहिजे काय? तरी तुम्ही वाचवायला लागलात. आम्हाला तर अशी शंका यायला लागली, संशय यायला लागलाय, सरकार बहुतेक पुरावे नष्ट करून, चार्जशीटमध्ये काही गोष्टीचे हेराफेरी करून आरोपी सोडून देणार अशी शंका आहे. मराठ्यांविषयी तुमच्या मनात खूप तिरस्कार दिसतोय सरकारच्या, असं मला वाटायला लागले. आता शंका का घेऊ नये तर त्याचं कारण आहे, खंडणी मागणारा हाच खून करणार आहे, तरी त्याला 302 मध्ये घेतलं जात नाही, 120 ब मध्ये घेतलं जात नाही. दुसरं, ज्यावेळेस हा आरोपी खून करून फरार होते त्यावेळेस यांना सांभाळलं कोणी, यांना गाड्या कोणी दिल्या, ते सह आरोपी आणखीन केले नाहीत, का शंका येऊ नये? उज्ज्वल निकम साहेबाची आणखीन नियुक्तीच नाही, का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? ज्या डॉक्टरांनी मदत केली, दुखत नसून त्याला हॉस्पिटल ठेवलं, त्याला सह आरोपी का केलं नाही? ज्या शिवाजीनगर PIचा संशय येतोय, API PI काय असेल तो गेवराई पोलीस स्टेशनचा, तुम्ही त्यांना त्याच्यामध्ये घेत नाहीयेत सह आरोपी म्हणून, का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? का शंका येऊ नये? इतके मोठे रोज मॅटर निघते, एवढा मोठा भ्रष्टाचार बाहेर निघतोय, रोज एक प्रकरण आहे, त्या महादेव मुंडेचं प्रकरण आहे, त्या महादेव गीतेंचं प्रकरण आहे, त्या आंधळेंचं प्रकरण आहे. तुम्ही आरोपीला कुठल्याच आरोपी हे जे आता फरार आहेत त्यांनाही पकडलं नाही, याच्यात एक आरोपी फरार आहे त्याला आणखीन पकडलं नाही, ते एक जणाने मोबाईल फेकून दिलाय, तो मोबाईल तुम्हाला आणखीन जप्त होत नाही. आरोपी मागल ते जेल मिळतंय, आरोपी सांगल ते हॉस्पिटलमध्ये ICU मिळतंय. म्हणजे याच्यात शंका येते 100% की तुम्ही छेडछाड करू लागायला सहभागी आहेत की काय सरकार म्हणून. आणि तो सरकारमध्ये असल्यामुळं तो सत्तेचा मंत्रिपदाचा गैरवापर करतोय, सत्तेचा आणि मंत्रिपदाचा गैरवापर करतोय आणि पुन्हा पुन्हा इकडे दादागिरी सुरू आहे, पुन्हा पुन्हा दादागिरी सुरू आहे.
पुन्हा पुन्हा लोकांवरती प्रेशर सुरू आहे. बलात्कार करणारे, छेडछाडे करणारे हेच, खून करणारे हेच, खंडण्या मागणारे हेच. एवढं मोठं उघड असताना सुद्धा तुम्ही जर वाचवण्याचा प्रयत्न करता तर आम्हाला शंका यायला लागली की तुम्ही याच्यात पुरावे नष्ट करण्यासाठी सहकार्य करून, शंका काय येऊ नये तर तुम्हाला कारण सांगितली, शंका काय येऊ नये तर तुम्हाला कारण पण सांगितलेत. 100% असं वाटायला लागलंय आता, शंका आणि संशय यायला लागला की तुम्ही आरोपी काही दिवसांना सोडून देणार आहे. पण एक लक्षात ठेवा, ह्या राज्यातली जनता 100% उद्रेक करणार, कारण आता स्वतःचे कुटुंब मारायला लागले, छेडछाडी व्हायला लागल्या, गोरगरिबांना न्याय तुम्ही देत नाहीत. जे खून करणारे आहेत, बलात्कार करणारे आहेत, खंडण्या मागणारे आहेत, रासरोस जमिनी बळकीत आहेत, प्लॉट बळकीत आहेत, छेडछाडी करतात, यांना आरोपींना सांभाळते, 302च्या खंडणी मागणाऱ्या आरोपींना सांभाळते, तरी तुम्ही त्यांना सहारोपी करत नाहीत, त्या पोलिसांना बडतर्फ करत नाहीत. तर न्याय घेण्यासाठी लोकांना रस्त्यावर यावंच लागणार आहे आणि लोक येतील. आणि तुम्ही याच कारणानं आम्हाला वाटतं की तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना मात्र जेलमध्ये टाकलं जातं, ही मात्र न्याय जर या राज्यात होणार असला तर अवघड आहे. बडा नेता कोण? मान्य न्यायालयासमोर त्यावेळेस सांगितलेलं आहे की याच्यात बडा नेता आहे, असे फोन झाले. बडा नेता कोण? का शंका येऊ नये आम्हाला तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? बडा नेता का आरोपी होत नाही? त्याच्यावर 302 चे गुन्हे का दाखल होत नाहीत? तुम्ही आरोपींना सांभाळताय, तुम्ही पुरावे नष्ट करताय, मंत्रिपदाचा दुरुपयोग होतोय, हे खरं आहे. आणि आम्हाला शंका आहे ती की तुम्ही हे प्रकार करायला लागलात, कारण बडा नेता कोण आणखी नाव बाहेर आलेलं नाही.
महादेव मुंडे यांच्या पत्नीनं सुद्धा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ती वेळ येऊ नये. धनंजय मुंडे मंत्री असताना, इतके मोठे त्यांचे मंत्री असताना भावजईला बसायची वेळ येऊ नये. स्वतःचा नवरा कपाळाचं कुंकू गेलं आणि छोटे छोटे लेकरं घेऊन ती मायमाऊली जर आता रस्त्यानं न्यायासाठी हिंडणार असली तर हे धनंजय मुंडेसाठी शर्मेची बाब आहे की स्वतःच्या भावजईलाच स्वतःच्या नवऱ्याच्या न्यायासाठी उपोषणाला बसायची वेळ आली, ही त्याच्यासाठी शर्मेची बाजू. सरकारला हे नाही, हे डोळे गेले त्यांचे, हे नाही दिसणार त्यांना की खाली किती रोज एक प्रकरण निघून किती वास सुटलाय त्या नावाचा. आता रोज एक धनंजय मुंडेचं प्रकरण, एवढा वास सुटलाय, तरी पण जर आता न्याय देणार नाहीत, गोरगरीब मराठ्यांच्या पोरं मात्र टार्गेट करायची आणि त्यांना मात्र गुन्हे दाखल करायचे त्यांच्यावरती, हे चालतं. जे शेप्या लावल्या फुलं टाकायला कमेंट टाकली एखादी म्हणून गुन्हे दाखल, साखळी उपोषण आमरण उपोषण केलं म्हणून गुन्हे दाखल, लाखो गुन्हे मराठ्यांच्या पोरात नाव. आणि रासरोस लोक कापायला लागलेत, मारायला लागलेत, जमिनी बळकीत येत, चोऱ्या करतात, डाके टाकतात, छेडछाडी करतात. मान्य न्यायालयात जायला लागतं न्याय मागण्यासाठी.
मग तिकडून निर्णय येतो, बलात्कार करणारा पोरग त्या त्या खरमाड्याचं का सरमाड्याचं कोण आहे त्याचं, मग मग त्याला अटक होणार, अशी नाही होणार. काय यार राज्य चालवताय तुम्ही? एक दिवस तुम्हाला जो तिरस्कार आहे ना गोरगरीब मराठ्यांचा, गोरगरीब जनतेचा, एक दिवस याचा उद्रेक होणार आहे. गोरगरीब मराठ्यांचे पोरं मात्र जेलला टाकायला चालतेत, पण तुम्हाला हे खून बलात्कार करणारे जेलमध्ये टाकायला चालत नाहीत. बडा नेता कोण असं ठोकपणानं नाव घेतलं पाहिजे, ठोक सरकारनं घेऊचे, चला करा आरोपी. का रे सोडू सोडू देता नुसतं चौकशाला दाटुमटे आणता आणि तोंडाला पानं पुसल्यासारखं गोड गोड बोलता, चालला तो घरी. हे एक दिवस तुम्हाला दिसल काय होतंय. लाट हे ना कोणाची लाट हे ना काही हे, लाटी होत्या तेव्हा तुम्ही पडलात आणि लाट नसून तुम्ही आलात. या जनतेच्या बद्दलची भावना तुमच्या मनात इतकी वाईट आणि तिरस्काराची नसली पाहिजे. जनता म्हणते आमच्यावरती अन्याय होतोय, मग तुम्ही चौकशा करायला पाहिजे त्या नावाच्या, त्यांना सहारोपी केलं पाहिजे. इतका वास सुटलाय त्याचा, त्या नावाचा, रोज एक प्रकरण निघतंय, तरी पण तुम्हाला बैठकाच घेताय आणि तुम्ही सांभाळताय. तुम्हाला एक माणूस गरजेचा आहे आणि या जनतेनं तुम्हाला सत्तेवरती बसवलं. ह्या भावना तुम्हाला जर कळायला तयार नाही, जनता काय म्हणती काय नाही, काय काय पुरावे पाहिजे तुम्हाला आणखी? खंडणी मागणारा ह्यो, खून करणारा ह्यो, खंडणीचे पैसे गोड लागतात त्या मुंडेला, पैसे गोड लागतात, गाड्या फिरायला गोड लागतात, विमान हेलिकॉप्टर फिरायला गोड लागते, त्या टायमात सगळं गोड लागत होतं. आरोपी फरार आहेत, कोणत्या तरी बड्या नेत्याला फोन केला, बडा नेता कोण हे जनता सांगती, मीडिया सांगती, रेकॉर्ड सांगतोय, तरी तुम्ही अटक करत नाही. आरोपी फरार आहे, किती सोपं आहे ना, आरोपी फरार आहे त्याला पकडत नाहीत, उघड उघड आहे ना, लोक काही इतके येडेत का? जे आरोपी फरार होते खुनाच्या टायमाला त्यांना कोणतरी सांभाळलंय, ते सुद्धा आरोपी नाही आहेत. त्या कोणत्याने मोबाईल फेकून दिलाय कोणाचा बी चाट्याने, ते सापडत नाही. हे पुरावे नष्ट नाही करणं म्हणतात त्याला काय म्हणतात? आरोपी सोडून देणार आहेत तुम्ही, तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत, त्या दिवशी कळून तुम्हाला जनता काय असते. येऊन बसता मांडीला मांडी लावून. एवढे मोठे घोटाळे लोकांनी बाहेर काढले, छेडछाडी सोलापूरला कुठं बलात्कार छेडछाड झाली ती, ते आरोपी अटक होत नाहीत तुम्हाला. आणखी गाड्यावले आरोपी अटक करत नाहीत तुम्ही. कोणत्या कोणत्या पोलिसांनी साथ दिली त्यांचे धनाधन CDR काढून कॉल डिटेल काढून त्यांना जेलात टाकत नाहीत तुम्ही. गोरगरीब मराठ्यांच्या मागे लागत आहे तेवढे, हे दिसत नाही, तुमचे डोळे गेलेत. हे चालल्याला नंगाना अशी गुंडगिरी दादागिरी हे तुम्हाला दिसत नाहीये. गोरगरीब मराठ्यांचे लेकरं, या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकरांचा टाव आरक्षणासाठीचा हा दिसत नाही तुम्हाला.
तिकडे जेलमध्ये टाकायला चालत नाही. ही तुझ्या भावाची वागणूक एक दिवस तुम्हाला खूप अडचणीत आणणार आहे. मनात लोकांच्या सरकारविषयी चीड निर्माण व्हायला लागली, ती होऊन देऊ नका, लक्षात ठेवा. आता बहाणेबाजी बंद करा, आरोपी एक सुटू देऊ नका, आहे ते धरा. कोण बडा नेता आहे त्याचं नाव काढा परदेशी बाहेर, उज्ज्वल निकम साहेबाची नियुक्ती करा. नुसते लोकांना गोड गोड बोलू नका, लोकांना सगळं करताय तुम्ही फसवायला लागलात. संयमाला काहीतरी सीमा असती आणि आमचा संयम सुटू देऊ नका. आरक्षणाबद्दल पण आणि संतोष भैया देशमुखांच्या संदर्भात पण, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात पण आणि वाकोडे बाबांच्या संदर्भात पण लक्षात असू द्या.
महादेव मुंडेंच्या पत्नी SPना भेटल्या, त्यांना सुद्धा न्याय भेटत नाही. त्यांनी आता उपोषणाचा इशारा दिलेला आहे. काय म्हणाल, गरज पडली तर तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार?
का नाही 100% त्यांच्या पाठीशी उभा राहणार. त्यांना जर मदतीची सहकार्याची आवश्यकता असेल तर 100% उभा राहणार. हे नाही दिसणार त्यांना. ते दोन दोन तास बैठका काय घेतेत, ते सगळ्या दुनियाचे खंडाण्याखोर संभळीतो ते धनंजय मुंडे, बलात्कार करणारे, छेडछाडी करणारे, खंडाण्या मागणारे, स्वतःच्याच भावजेला आता वेळ आली उपोषणाला बसायची. महादेव मुंडेंची बायको स्वतःच्याच भावजेला वेळ आली आता, स्वतःचा नवरा मरून सुद्धा. अरे सौभाग्याचा तिचा कुंकाचा तरी विचार कर रे, इतका उतळ माज नाही पाहिजे कधी. सरकार त्यांचं बैठक घेतं, ते कचा कचा असेल लगेच चौकशा नाही लावणार का? ते महादेव मुंडे पासून जेवढे जेवढे ते खुण झालेत, ते आंधळेपर्यंत, त्याच्यानंतर तो गीतेपर्यंत, हे गीते आता महादेव गीते कोणीतरी मध्ये जेलमध्ये, सरकारने फटदिशी यासाठी नेमायला पाहिजे. सीबीआयची पण नियुक्ती केली पाहिजे आणि ईडीची पण प्रॉपर्टीसाठी केली पाहिजे. तिन्हीला राईट दिला पाहिजे आणि हे पळवले पाहिजे चौकशा करायला. मग सरकार वा वा करील, तुमच्या पाठीवर थाप टाकेल ना. नुसते ऐकत येत बोललेले यांना मगरूरपणा अंगात, नुसतं ऐकायचं जनतेचं आणि आपल्या मगरूरपणात नुसतं चालायचं तसंच. ही मगरूरपणा एक दिवस असा भावणार आहे, लक्षात ठेवा माझा शब्द तुम्हाला. सगळा समाज एक दिवस तुमच्यामुळे ज्या ओबीसींवरती अन्याय होतोय, मराठ्यांवरती अन्याय होतोय, त्या वंजारी समाजावर सुद्धा खून करून अन्याय झालाय, हे सगळेच एका दिवशी तुटूनच पडणार आहे. तुमच्या मगरुरीचं उत्तर जनता एक ना एक दिवस देणार आहे. त्या बिचारीला उपोषणाला बसायला वेळ नाही आली पाहिजे. ते बडा नेता कोण परत ती विश्वादा. न्याय द्यायचं शिका लवकर, दम्मा दमान देऊ नका. जनतेत रोष झालाय, तुमच्यात तिरस्कार आहे, मुख्यमंत्री त्यांच्यात गोरगरिबांविषयी तिरस्कार आहे, त्याला आता तुम्हाला बदलच करायचा नाही, त्याला काय करू शकत नाहीत लोक. पण तिरस्काराची भावना सोडून द्या आणि गोरगरिबांचे काम करा, कारण लाट नसून या लोकांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवलंय.
धन्यवाद.
दादा, आपण बाईट करू. वीज गेली तशी तुम्ही उभं राहाल का?
का नाही राहणार? त्यांना जर आपली आवश्यकता असेल, त्यांना जर सहकार्याची गरज आहे, आपण का नाही राहणार? 100% राहणार. पण भावजईला धनंजय मुंडेच्या वेळ ही येऊ नये उपोषणाला बसायची. तिच्या नवऱ्याचा खून कुणी केलाय हे जाहीर व्हायला पाहिजे. जरी तो टोळीचे कार्यकर्ते असले तरी तो जेलला टाकले पाहिजे. तो टोळीचे कार्यकर्ते ती हा येतोय टोळी. मराठ्याच्या विरोधात कोणी बोललं त्याच्याकडून होती. तो धनंजय मुंडे एवढं ध्यानात ठेव, मराठ्यांच्या विरोधात जो बोलल त्याच्या बाजूने तो एक टोळी आहे. म्हणजे आमच्या विरोधात जो बोलन तो तुमचा मित्र आहे तो हा आणि तो आहे टोळीचा. बघा ना तुमची नियत किती खराब आहे. मराठ्यांच्या आमच्या आंदोलनाच्या विरोधात कोणी माणूस बोलला की तुम्ही त्याचे मित्र होताय आणि त्याला पाठबळ देताय. लोकांना सगळं कळतं हे कोण आहेत. हा जे सपोर्ट करणार आहेत ना हे कोण आहेत, लोक नाव वाचित आहेत हे कोण आहेत म्हणून. तुम्ही जितका जितकं आमच्या विरोधात बोलणाऱ्याला साथ देताल तितकं तितके मराठे धनंजय मुंडेच्या टोळीच्या आणि धनंजय मुंडेच्या मागे लागणार. धनंजय मुंडे तोच टोळी तुला फसवती, आमच्या विरोधात बोलणाऱ्याला तो टोळी साथ देती, म्हणून तो आणखीन खोलात चालला. धनंजय मुंडे ध्यानात ठेव. हा, तो जरी टोळी आमच्या विरोधात लावली ना त्या टोळीमुळे तू जास्त अडचणीत यायला. त्यांना मजा लागते आता. हा सपोर्ट घेणाराला पण देणाराला पण एक ना एक दिवस आम्ही सुद्धा मोकळे होणार आहेत. आमची एवढीच इच्छा आहे, आम्ही ज्याच्या विरोधात बोलतो त्याने आमच्या विरोधात बोलणं योग्य आहे, पण जे ज्याच्या विरोधात बोलत नाही, जे बळत बोलतात ना तुम्ही, तुमचा हिशोब होणार एक ना एक दिवस, ध्यानात ठेवा तुम्ही. फक्त आता आम्ही आंदोलनात आहेत त्यामुळे तुमचं सहन करतो.
पाटील, माझा शेवटचा प्रश्न आहे की छत्रपती